सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाची किती आवक होत आहे आणि सध्याच्या स्थितीत कापसाला किती दर मिळत आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे सहा हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे सावनेर येथे आवक तीन हजार सहाशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आपल्याकडे भद्रावती येथे आवक पाचशे सत्याहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी येथे आवक पाचशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला आवक आठशे तीन क्विंटलची कमीत कमी दर मिळत आहे येथे सहा हजार नऊशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक अकराशे अडतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सहाशे पन्नास रुपये.